नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. VYAKTIVISHESH, आ VYAKTIVISHESH, आ VYAKTIVISHESH, आ VYAKTIVISHESH.
नमस्कार, मी Ratnamala Suryavanshi, Radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum अकॅडमीमध्ये आपले सर्वांचे स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण VYAKTIVISHESH या सत्रांतर्गत जाणून घेणार आहोत चंद्रशेखर आझाद यांच्या जीवनकार्याविषयी. विद्यार्थी मित्रांनो, चंद्रशेखर आझाद हे भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील एक क्रांतिकारक होते. रामप्रसाद बिस्मिल यांच्या मृत्यूनंतर त्यांनी हिंदुस्थान रिपब्लिकन असोसिएशन या क्रांतिकारी संघटनेची हिंदुस्थान सोशालिस्ट रिपब्लिकन असोसिएशन या नवीन नावाखाली पुनर्बांधणी केली. त्यांना भगतसिंग यांचे गुरु मानले जाते व ते HSRA संघटनेचे प्रमुख होते. विद्यार्थी मित्रांनो, चंद्रशेखर आझाद यांचे पूर्ण नाव चंद्रशेखर सीताराम तिवारी असे होते. चंद्रशेखर आझाद यांचा जन्म 23 जुलै 1906 रोजी सध्याच्या अलीराजपूर जिल्ह्यातील भावरा या गावात झाला. त्यांच्या वडिलांचे नाव सीताराम तिवारी व आईचे नाव जगरानी देवी असे होते. त्यांचे पूर्वज कानपूरजवळच्या बादरका गावात राहत असत. जगरानी देवी ह्या सीताराम यांच्या तिसऱ्या पत्नी होत्या. त्यांच्या पहिल्या मुलाच्या जन्मानंतर ते भावरा गावी स्थलांतरित झाले. त्यांचे प्राथमिक शिक्षण भावरा गावातच झाले. मात्र नंतर आईच्या इच्छेनुसार ते वाराणसी येथील संस्कृत पाठशाळेत गेले. डिसेंबर इसवी सन 1921 मध्ये महात्मा गांधी यांनी सुरू केलेल्या असहकार आंदोलनात 15 वर्ष वयाच्या चंद्रशेखरने सहभाग घेतला होता. त्यासाठी त्याला अटक झाली होती. तेव्हा न्यायालयात चंद्रशेखरने आपले आडनाव आझाद असल्याचे नोंदवले. तेव्हापासून ते त्यांचे आडनाव ओळखले जाऊ लागले. बनारस येथे विद्यार्थी दशेत असताना ड्यूक ऑफ विंझरच्या भेटीवर बहिष्कार घालण्याच्या उद्देशाने त्यांनी पाठशाळेत निरोधन केले. त्याबद्दल झालेल्या फटक्याच्या शिक्षेमुळे ते दहशतवादी बनले. काशी राष्ट्रीय विद्यापीठात शिकत असतानाही त्यांचे सर्व लक्ष क्रांतिकारक चळवळींकडे होते. 1925च्या काकोरी कटात त्यांनी भाग घेतला.
कटातील प्रमुख व्यक्तींना पकडण्यात येताच चंद्रशेखर फरारी झाले. सशस्त्र क्रांती करण्याच्या उद्देशाने त्यांनी हिंदुस्थान रिपब्लिकन असोसिएशन या जुन्या संस्थेचे हिंदुस्थान सोशालिस्ट रिपब्लिकन असोसिएशनमध्ये रूपांतर केले व या संघटनेचे सेनापतीपद स्वीकारले. या संस्थेचा लाहोर कट उघडकीस आल्यामुळे ती संस्था विसर्जित झाली. तरीसुद्धा चंद्रशेखर आझाद आपल्या सशस्त्र क्रांतीच्या ध्येयापासून परावृत्त झाले नाहीत. दिल्लीतील पेढीवरील व पंजाब बँकेवरील दरोडे, सॉर्डस या पोलीस अधिकाऱ्यावरील हल्ला, कानपूरला चालविलेला गुप्त बॉम्बचा कारखाना इत्यादी प्रकरणात चंद्रशेखरचा पुढाकार होता. ब्रिटिश सरकारने त्यांना पकडण्यासाठी 10,000 रुपयांचे बक्षीसही लावले होते. विद्यार्थी मित्रांनो, शक्तिशाली व्यक्तिमत्वाचा विचार मनात येताच सर्वप्रथम आपल्या डोळ्यासमोर येतं चंद्रशेखर आझाद यांचं व्यक्तिमत्व. चंद्रशेखर आझाद एक महान युवा क्रांतिकारी, ज्यांनी भारताच्या रक्षणाकरता आपल्या प्राणाची आहुती दिली. आझाद आपल्या देशाचे वीर सुपुत्र होते. आपल्या पराक्रमाची आणि शौर्याची गाथा त्यांनी स्वतः लिहिली आहे. आपल्या मातृभूमीची दुर्दशा पाहून जर तुमचे रक्त सळसळत नसेल तर ते रक्त नव्हे, पाणी आहे. अगदी बालवयातच चंद्रशेखर आझाद यांच्या देशभक्तीची भावना ओतप्रोत भरलेली होती. भारताच्या स्वातंत्र्यात त्यांचे अमूल्य योगदान आहे. क्रांतिकारकांचे स्मरण जेव्हाही केले जाते तेव्हा सर्वप्रथम चंद्रशेखर आझाद यांचं स्मरण होतं. ते म्हणायचे, मी आपल्या अखेरच्या श्वासापर्यंत देशासाठी शत्रूशी लढत राहील. मरेपर्यंत इंग्रजांच्या हाती न लागण्याची त्यांनी शपथ घेतली होती आणि ती त्यांनी पाळली. ते आपल्या नावाप्रमाणे शेवटपर्यंत आझाद राहिले आणि देशाकरता प्राणाची आहुती दिली. विद्यार्थी मित्रांनो, चंद्रशेखर आझाद यांच्या आपल्यातील देशभक्तीची भावना आणि अद्वितीय साहसाने त्यांनी स्वातंत्र्य संग्रामात महत्त्वपूर्ण भूमिका पार पाडली आणि अनेक लोकांना या आंदोलनात सहभागी होण्याकरता प्रेरित केले. मातृभूमीच्या या महान सुपुत्राने आपल्यातील शौर्याच्या बळावर काकोरी ट्रेन लुटली आणि वाईसरायच्या ट्रेनला उडवण्याचा देखील प्रयत्न केला. इतकेच नव्हे तर महान क्रांतिकारी लाला लजपतराय यांच्या मृत्यूचा सूड घेण्यासाठी सोंडर्स या इंग्रज अधिकाऱ्यावर गोळ्या झाडल्या. शिवाय भगतसिंग, सुखदेव आणि राजगुरू यांच्या समवेत हिंदुस्थान समाजवादी प्रजातंत्र सभेची स्थापना केली. चंद्रशेखर आझाद हे भगतसिंगचे सल्लागार होते. देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी त्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. विद्यार्थी मित्रांनो, जाणून घेऊया महात्मा गांधीजींच्या असहकार आंदोलनात आझाद यांचा सहभाग. महात्मा गांधीजींनी 1921 साली असहकार आंदोलनाची घोषणा केली. त्यावेळी चंद्रशेखर आझाद केवळ 15 वर्षाचे होते. अगदी तेव्हापासून त्यांच्या देशभक्तीची भावना उचंबळत असल्याने ते गांधीजींच्या असहकार आंदोलनात सहभागी झाले. परिणामी त्यांना कैद करण्यात आले. न्यायालयात न्यायाधीशांचे नाव विचारल्यावर त्यांनी आझाद असे सांगितले. वडिलांचे नाव स्वतंत्र आणि निवासस्थान तुरुंग स्वतंत्र राहिले. आझादच्या उत्तराने न्यायाधीश संतापले आणि त्यांनी 15 फटक्याची शिक्षा सुनावली. आपल्या निर्णयावर ठाम राहणाऱ्या आझादने शिक्षा सहन केली आणि प्रत्येक फटक्यानिशी भारत माता की जय चा नारा दिला. या घटनेनंतर पंडित चंद्रशेखर तिवारी आझाद नावाने प्रसिद्ध झाले. विद्यार्थी मित्रांनो, जाणून घेऊया चंद्रशेखर आझाद यांच्या स्वातंत्र्य संग्रामातील कार्यकर्तृत्वाचा महत्त्वपूर्ण आलेख.
1922 साली महात्मा गांधीजींनी आझाद यांना असहकार चळवळीतून काढून टाकले. त्यांचे आझाद यांना फार वाईट वाटले. त्यांनी गुलामगिरीत असलेल्या भारताला स्वतंत्र करण्याची शपथ घेतली. पुढे त्यांची भेट हिंदुस्थान रिपब्लिकन असोसिएशनचे संस्थापक रामप्रसाद बिस्मिल यांच्याशी झाली. ही एक क्रांतिकारी संस्था होती. त्यात सर्वांचा अधिकार समान होता आणि कुणाशीही भेदभाव केला जात नसल्याने या गोष्टीमुळे आझाद फार प्रभावित झाले. चंद्रशेखर आझाद यांच्या नेतृत्वात या संस्थेने इंग्रजांच्या तिजोऱ्या लुटून संस्थेकरता निधी गोळा केला. 1925 साली चंद्रशेखर आझाद यांनी तडीस नेलेल्या काकोरी कांडाची इतिहासात सुवर्णाक्षरांची नोंद झाली आहे. सध्याच्या एकूण 10 सदस्यांनी इंग्रजांचा खजिना जात असलेल्या काकोरी ट्रेनला लुटून इंग्रजांपुढे तगडे आव्हान उभे केले होते. काकोरी प्रकरणात चंद्रशेखर आझाद यांचा महत्त्वपूर्ण वाटा आहे. याशिवाय महान क्रांतिकारी रामप्रसाद बिस्मिल, अशफाक उल्ला खां, राजेंद्रनाथ लाहिडी, ठाकूर रोशन सिंह यांना या प्रकरणात फाशीची शिक्षा सुनावण्यात आली होती. चंद्रशेखर आझाद यांच्या पुढे पुन्हा नव्याने संस्थेला उभारी देण्याचे आव्हान उभे राहिले. ओजस्वी, विद्रोही आणि तापट स्वभावाचे चंद्रशेखर आझाद इंग्रजांच्या हातावर तुरी देऊन दिल्लीला निघून गेले. त्या ठिकाणी त्यांनी क्रांतिकारकांची एक सभा आयोजित केली. तेथे त्यांची भेट भगतसिंग यांच्याशी झाली. हिंदुस्थान सोशलिस्ट रिपब्लिकन असोसिएशनने पुन्हा एकदा क्रांतिकारी आणि गुन्हेगारी मार्गाचा अवलंब केल्याने इंग्रज चंद्रशेखर आझाद यांच्या मार्गावर होते. आझाद यांनी लाला लजपतराय यांच्या हत्येचा सूड घेण्यासाठी 1928 साली सार्डची हत्या केली. चंद्रशेखर आझाद म्हणायचे, संघर्षाच्या मार्गावर हिंसा ही मोठी गोष्ट नाही. पुढे इंग्रजांच्या असेंब्लीत बॉम्ब फोडण्याच्या घटनेत चंद्रशेखर आझाद यांनी भगतसिंग यांना पुरेपूर मदत केली. भगतसिंग यांना अटक झाल्यानंतर त्यांना सोडवण्यासाठी देखील आझाद यांनी भरपूर प्रयत्न केले, परंतु इंग्रजांच्या सैन्य बलापुढे त्यांचा नाईलाज झाला. परंतु नेहमीप्रमाणे इंग्रजांना चकमा देण्यात ते यशस्वी ठरले. विद्यार्थी मित्रांनो, जाणून घेऊया अलाहाबाद येथील अल्फ्रेड पार्कमध्ये या महान क्रांतिकारकाने केले आत्मबलिदान. इंग्रजांनी भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांना फाशीची शिक्षा सुनावली होती. दुसरीकडे चंद्रशेखर आझाद ही शिक्षा कमी करून जन्मठेप व्हावी याकरता खूप प्रयत्न करत होते आणि त्यासाठी ते अलाहाबादला आले होते. परंतु याचा सुगावा इंग्रजांना लागल्याने त्यांनी अल्फ्रेड पार्कमध्ये चारी बाजूने चंद्रशेखर आझाद यांना घेरले. दोन्ही बाजूनी चकमक आणि गोळीबार सुरू झाला. एक क्षण असा आला की आझाद यांच्या बंदुकीत केवळ एक गोळी उरली होती. त्यांना परिस्थितीचा अंदाज आला होता. त्यामुळे इंग्रजांच्या हातून मरण्यापेक्षा त्यांनी स्वतःवर गोळी झाडणे पसंत केले आणि अशा तऱ्हेने भारत मातेचा वीर सुपुत्र अमर झाला आणि त्यांची अमरगाथा इतिहासाच्या पानामध्ये सुवर्ण अक्षरांनी कोरली गेली. विद्यार्थी मित्रांनो, चंद्रशेखर आझाद यांच्यासाठी म्हटलं गेलं होतं की आओ झुक कर सलाम करे उनको, आओ झुक कर सलाम करे उनको, जिनके हिस्से में ये मुकाम आता है, जिनके हिस्से में ये मुकाम आता है. खुशनसीब होते हैं वो लोग, खुशनसीब होते हैं वो लोग, जिनका लहू इस देश के काम आता है, जिनका लहू इस देश के काम आता है.
विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे या महान क्रांतिकारकाचा मृत्यू 27 फेब्रुवारी 1931 साली झाला. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण VYAKTIVISHESH या सत्रांतर्गत चंद्रशेखर आझाद यांच्या जीवनकार्याविषयी थोडक्यात जाणून घेतले. तर आता आपण इथेच थांबूया. तोपर्यंत तुम्ही ऐकत राहा Radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy. धन्यवाद.